नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे कढी, जे आपण बनवणार आहोत दह्यापासून. तर माझ्याकडे एक वाटी दही होती, हे बघा एवढी वाटी दही होतं. त्या दह्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा जी पळी असते आपली भाजीत हलवायची, त्या पळीच्या मापाने मी डाळीचं पीठ टाकणार आहे. आता हे एकदम आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये गाठी राहणार नाही अशा पद्धतीने आपल्याला एकदम मिक्स करायचे. हे बघा, आपण एकदम व्यवस्थित मिश्रण बनवून घेतलेलं आहे. एक पण गाठ याच्यामध्ये ज्या गाठी असतात त्या गिठोळ्या पण म्हणतो आपण त्याला, त्या नाही आहेत. चला तर आता सुरू करूया आपण. इथे मी गॅस चालू केलाय, कढई तापण्यासाठी ठेवली आहे. कढई तापली का आपण तेल ॲड करून घेणार आहे. कढईमध्ये तेल टाकून घेणार आहेत. तेल आपलं तापलं आहे, आपण मोहरी टाकूया. मोहरी कमीच टाकायची आहे, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे बघा, मोहरी आपली तडतडायला लागली, तर इथं आपण गॅस कमी करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला लगेचच लसूण टाकायचा आहे. लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, लसूण लालसर झालाय. इथं आपण टाकणार आहोत मिरची, कढीपत्ता, हिंग, त्यानंतर आपण टाकणार आहे हळद पाव चमचा, त्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं दही आणि डाळीच्या पिठाचं ते आपण टाकणार आहे. हवं तितकं पाणी टाकून घेऊया. जशी घट्ट पातळ आपल्याला हवी त्याप्रमाणे आपण इथे बनवू शकतो. शिजण्यासाठी पण याला पाणी लागेल, त्यामुळे आपण थोडं पाणी जास्तच टाकूया.
आणखी थोडं पाणी टाकणार आहे मी. थोड्या वेळाने आपोआपच घट्ट होईल. डाळीचं पीठ टाकल्यामुळे कढी आपली घट्टसर होती, त्यामुळं पाणी जरा आपल्याला जास्तच टाकायचं आहे. आता आपल्याला छानपैकी एक पाच ते दहा मिनटं उकळी येईपर्यंत शिजवायची आहे. चला झाकण काढून पाहूया. हे बघा, मस्त अशी आपली कढी इथं शिजून तयार आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. छान दहा मिनटं मी कमी गॅसवरती शिजून घेतली. आणि कढी जर तुम्ही दह्यासोबत बनवत असाल दही टाकून तर तुम्ही कमी गॅसवरच कढी शिजवा. फास्ट गॅसवरती जर तुम्ही कढी बनवली तर कढी फुटेल, त्यामुळं कमी गॅसवरतीच आपल्याला कढी शिजवायची आहे. आणि खूप छान अशी टेस्टी आपली इथं कढी बनवून तयार आहे. भाकरीसोबत आणि भातासोबत तर खूपच टेस्टी लागते. मी तुम्हाला आता वाटीमध्ये काढून दाखवते. हे बघा, छान आपली कढी इथे बनवून तयार आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपीमध्ये. बाय बाय.